नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या प्लॉटला 25 दिवस पूर्ण झालेले आहेत. बघा, फुटवे काढण्याचं जे स्पीड आहे ते भरपूर चांगलं आहे मित्रांनो. ही 13-3-74 जात आहे आणि अजून या जातीला फुटवे मुळात कमी आहेत, तरी पण हे पहा किती छान फुटवे येत आहेत. मित्रांनो, फुटवे जोमदार येण्यासाठी स्फुरद जे 12-61 मधलं जे स्फुरद आहे किंवा 24-24 मधले जे स्फुरद आहे ते स्फुरद सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. स्फुरदमधला जो फॉस्फरस आहे तो ब्रांचेस म्हणजे फुटवे काढण्यासाठी अतिशय चांगला आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये सक्सेस होण्याचं एक सूत्र मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, आपण साधा विचार करा, तुम्ही एकरी आपल्याला किती खर्च येतो 40 टन उत्पादन काढण्यासाठी? एक टनाला 1000 रुपये खर्च येतो मित्रांनो. मी त्याचं प्रूफ तुम्हाला सुद्धा देतो, तुम्ही सुद्धा प्रूफ करून बघा तुम्ही किती खर्च करता आणि उत्पादन किती निघतं हे तुम्ही पाहून बघा. मित्रांनो, 1 टन उत्पादनासाठी 1000 रुपये खर्च येतो आणि स्वतः सगळं जर का करणार असाल तर 900 रुपये, 800 ते 900 रुपयेपर्यंत सुद्धा खर्च होतो. जर कामगार घेऊन करणार असाल तर 1000 रुपये खर्च येतो मित्रांनो 1 टन उत्पादन काढण्यासाठी. मग 40 टन उत्पादन आपल्याला काढायचं असेल तर 40,000 रुपये खर्च आला. आपल्याला मिळाले किती प्रॉफिट मित्रांनो? 80,000 रुपये मिळाले. आता आपल्याला खर्च किती करायचे आहेत? वर एक्स्ट्रा 40,000 खर्च करायचे आहेत, म्हणजे प्लॉटला 80,000 रुपये एकरी खर्च करायचा आहे. साहजिकच मित्रांनो 80 टन उत्पादन निघणार आहे. म्हणजे तुम्ही वरचे 40,000 रुपये एक्स्ट्रा करणार आहात खर्च. 40,000 रुपये तुम्ही खर्च केला तर जमीन तुम्हाला 100% 40 टन उत्पादन एक्स्ट्रा देणार आणि 40 टन उत्पादन एक्स्ट्रा मिळालं तर प्रॉफिट रेशो बघा तुम्ही, 40 दुनी 80,000 रुपये एक्स्ट्रा प्रॉफिट मिळालं तुम्हाला. म्हणजे तुम्ही 40,000 रुपये शेतीमध्ये खर्च करायचे आहेत आणि उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे 80,000 रुपये. तुम्ही एक साधारण विचार करा मित्रांनो, तुम्ही तुमचे 1 लाख रुपये FD बँकेमध्ये ठेवला तर बँक तुम्हाला किती टक्के रिटर्न देते वर्षाला?
हे पहा, तुम्हाला बँक रिटर्न कोणती 7% देईल, कोणती 8%, 9%, 10% पण रिटर्न तुम्हाला बँका देतील. पण शेती असं एक क्षेत्र आहे, असा बिझनेस मोठा आहे की शेत हे तुम्हाला घातलेल्याच्या दुप्पट रक्कम तुम्हाला द्यायचं काम करते मित्रांनो. फक्त तुम्ही त्याच्याकडे लक्ष देणे वेळची वेळी. आता समजा तुम्ही बेसल डोस टाकलेला आहे, एक 7-8 हजारचा बेसल डोस टाकलेला आहे आणि ऊसाच्या वर तण गेलेलं आहे, तणाचं नियोजन केलेलं नाही, तुम्हाला उत्पन्न भेटणारच नाही मित्रांनो. आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर सगळ्या गोष्टींच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. प्रॉफिट रेशो पाहिजे असेल तर 100% आपल्याला मित्रांनो शेतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. रोज शेतातून एकदा का असना फेरी मारलीच पाहिजे. काय करायला पाहिजे काय नाही याचं प्लॅनिंग पाहिजे मित्रांनो. आणि तुम्हाला यशस्वी करण्याचं मी ध्येय घेतलेलं आहे मित्रांनो हातामध्ये, आणि तुम्हाला यशस्वी करूनच सोडणार आहे मी. धन्यवाद.